नाही आढावा घेतला आपण या ठिकाणी सकाळी जाच पोलीस अधीक्षक कार्यालयात तुम्ही दाखल झालेलं आहे सगळ्यांचं लक्ष आहे की असं काय महत्वाची घटना होती आपण या ठिकाणी शक्यतो ज्या जिल्ह्यामध्ये जातो तिथं त्या संबंधित संपूर्ण जिल्ह्याचा आढावा घेत असताना बालविवाह असेल गर्भनिधन चाचणीच्या संदर्भाचे केसेस असतील हुंडाबळीचे असतील डीव्ही केसेस असतील आणि एकंदर त्या भागामध्ये घडलेल्या घटनेंचा आढावा हा आम्ही पोलीस स्टेशनला घेत असतो यामध्ये आज जळगाव जिल्ह्यामध्ये आढावा घेत असताना माझ्याबरोबर एस पी सर आहेत बाकीचे सर्व पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत या गेल्या चार पाच दिवसापासून एक घटना आपण जळगावच्या संदर्भात पाहतोय की एक मुलींची विक्री करणारी टोळी असेल तर ती त्या संबंधित व्यक्तींना पैशाच्या माध्यमातून त्यांची फसवणूक करून लग्न करण्याचं आमिष दाखवलं जातं त्याच्यामध्ये पैसा घेतल्या जातो आणि नंतर त्या घरातून बाहेर पडून दुसरीकडे ती त्या मुलीचं लग्न लावून दिलं जातं पण यामध्ये गेल्या चार पाच दिवसापासून एक बातमी सातत्याने येत होती की मुलीचं अपहरण करून तिची विक्री केली आणि के या धक्क्यामुळे वडिलांनी आत्महत्या केली खरं वस्तुस्थिती ही फार वेगळी आहे यामध्ये स्वतः एस पी सर आणि त्यांची संपूर्ण टीम ही तपास करते यामध्ये ही मुलगी गायत्री भैय्या पाटील म्हणजे मला खरं आश्चर्य वाटते फार या मुलीनं काही टोळीच्या संगण मताने चार एकाच मुलीचा चार ठिकाणी विवाह झालेला आहे मग तो पुण्यामध्ये परभणी कोल्हापूर असेल जळगाव मध्ये असेल आणि विवाह करत असताना अतिशय तातडीने विवाह करावा लागेल असं सांगून संबंधित व्यक्तीकडून पैसे घेतलेले आहेत आणि पाच सहा दिवस त्या व्यक्तीबरोबर राहून परत दुसरीकडे लग्न केलं जातं आणि हे फार मोठी फसवणूक करणारी टोळी असल्यामुळे यांच्यावरती कारवाई ही झाली पाहिजे कारण की एक याच्यामध्ये विवाह नोंदणी केंद्राच्या माध्यमातून असतं किंवा बऱ्याच वेळा अशा संस्थांच्या सुद्धा नागरिकांची मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक होत असते त्याच्यामुळे यामध्ये पाच व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे या मुलीलासुद्धा ती परभणीमध्ये आहे पथक गेलेलं आहे आज त्या मुलीला ताब्यात घेतलं जाईल आणि या मुलीवरती सुद्धा गुन्हा दाखल होईल खरं तर अत्यंत चुकी पद्धतीने ही टोळी आणि संबंधित मुली अशा पद्धतीने जर समाजामध्ये वावरत असत तर कुठेतरी कुटुंब व्यवस्था हा समाजाचा पाया आहे आणि लग्न व्यवस्था ही टिकून ठेवणं फार गरजेचं असतं पण अशा ह्या टोळ्या सक्रिय असतील तर आज या बैठकीमध्ये मी सूचना दिलेल्या आहेत संपूर्ण जिल्ह्यामध्ये याच्या माध्यमातून विवाह नोंदणी संस्था असतील त्याचबरोबर या टोळी आता या पाच दिवसाच्या रिमांडवर आहे त्यांचा रिमांड अजून वाढवून घेतला जाणार आहे यांच्या माध्यमातून अजून कोणाची फसवणूक झाली काय हा संपूर्ण तपास यामध्ये होईल मला आप आपल्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यातील नागरिकांना देखील आवर्जून आवाहन करायचं आहे की या टोळीच्या माध्यमातून आपल्या ओळखीची कोणाची फसवणूक झाली असेल तर त्यांनी सुद्धा तातडीने पोलीस स्टेशनला आपली तक्रार नोंदवा या घटनेची तक्रार ही रामानंद पोलीस स्टेशनला दाखल झालेली आहे पोलीस अतिशय चांगल्या पद्धतीने तपास करतात अशा पद्धतीने इथून तुन पुढे कोणाचीही फसवणूक होऊ नये आणि दुसरी बाजू म्हणजे यामध्ये कुठेतरी पोलिसांची प्रतिमासुद्धा मलीन करण्याचा प्रयत्न केला जातो कारण की घडलेली घटना ही पूर्णपणे वेगळी आहे प्रसारित होणारी घटना ही वेगळी आहे आणि याच्यामुळे कुठेतरी या खाकेवरतीला गालबोट लावलं जातं त्याच्यामुळे हा तपास अतिशय व्यवस्थितरित्या चालू आहे आरोपी अटक आहेत रिमांडवरती आहेत आणि अजूनही त्यांच्यावरती कारवाई होऊन त्यांच्याकडून माहिती घेतली जाईल यामध्ये आजच्या या बैठकीमध्ये बालविवाह असेल त्याचबरोबर डी वी केसेस असतील डी बी मेंटेनन्सच्या संदर्भात असेल हुंडावळी असेल शा कॉलेजच्या तरुणी असतील आणि त्याचबरोबर वर्किंग वुमन असेल या सगळ्यांसाठी सुरक्षता बीट मार्शल दामिनी पथक या सगळ्या संदर्भात चर्चा करण्यात आली तशा पद्धतीच्या सूचना ह्या संबंधित विभागाला देण्यात आलेल्या आहेत मॅडम एक